बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण सातवे. तुका, संजू आणि पिंट्यानंही परतीचा मार्ग धरला. संजू आणि पिंट्या गावाकडे निघाले तर तुकानं हॉटेलचा रस्ता पकडला. जाताना रस्त्यावर तुरळक गर्दी होती. घाट उतरून तो पूर्वेला हायवेच्या दिशेनं वळला. रस्त्यावरचा चिखल तसाच पडून होता, त्यामुळं परतीच्या प्रवासातही त्याला जीव मुठीत धरून गाडी चालवावी लागली. आज दुपारी आपण डोंगरावर पाहिलं प्रत्यक्ष दरड कोसळताना, हे फारच भयंकर होतं. डोंगर काठानं घाटाघाटातनं प्रवास करणं आता सोपं राहिलेलं नाही याची त्याला आज प्रत्यक्ष अनुभूती आली. तशाच विचारांच्या तंद्रीत तो हॉटेलवर आला. का व उशीर लावलासा? शांतानं विचारलं. उशीर होईना तर काय होईल, आज डोंगरावर जाणाऱ्या घाटात दरड कोसळली. अगं बाई, काय वाईट साईड घडलं नाही ना मग? वाईटच आहे की हे. आज काय दरड कोसळली, उद्या रस्ता खचला, परवा अख्खा डोंगरच बाजूच्या सपाट भागावर विसावला. हे काय चांगलं आहे वई? अव मला तसं म्हणायचं नव्हतं, कुणाला लागलं नाही ना मग? पावसामुळं घाटात तुरळकच वाहतूक होती, त्यामुळे दरड कोसळली तेव्हा एक दोन बसगाड्या पुढे निघून गेल्या होत्या. धाड धाड आवाज यायला लागला. तशी चढणीला लागलेली माणसं भर पावसात गाड्या तिथल्या तिथं थांबून उभी राहिली, त्यामुळं कुणाला इजा झाली नाही. ते बेस झालं बघा. पण तुम्ही कुठं होतसा? तेव्हा मी चढणीला लागलेलो, पण पुढील वाहनं का थांबलीत हे विचारेपर्यंत माझं लक्ष डोंगरावरून गडगडत येणाऱ्या मोठ्या दगडाकडे गेलं. ते भयानक दृश्य पाहून मी धास्तावलो. लागलीच गाडी माघारी फिरवली आणि जवळच असणाऱ्या फार्म हाऊसचा आसरा घेतला. तुकाचं बोलणं ऐकून शांता गप्पच झाली. गल्ल्यावर बसला विजयही थिजून गेला. हे बघा, आता इथून पुढं असं पावसा पाण्याचं डोंगर उतारावर फिरायचं नाही बघा. किती बी महत्वाचं काम असू दे, सोडून द्यायचं ते, पण आपला जीव धोक्यात घालायचा नाही.
बायकोचं काळजीचं बोलणं ऐकून तुकालाही भरून आलं. त्यांना औंढा गिळला. अक्षी देवानंच आपल्याला वाचवलं अशी समजूत करून घेऊन तो मनोमन भरून पावला. बरं विजय, आता तुम्ही दोघं पण जावा, मी आपला रात्रीच येतो, आता काय काळजी नाही. बाबानं सांगितलं म्हटल्यावर विजयनं रेनकोट चढवला आणि आईला घेऊन तो घरी आला. का रे, इतका वेळ का झाला? घरी आलेल्या विजयला अजयने विचारले. काय नाही, बाबा डोंगरावर देवदर्शनाला गेलेले, त्यांना यायला वेळ झाला, त्यामुळे आम्ही थांबून राहिलो. अरे पण आज डोंगरावर दरड कोसळली म्हण. होय, दरड कोसळली तेव्हा बाबा तिथंच होते असं म्हणाले. अरे बापरे, मग मग काय, दैव बलवत्तर, कुणालाच काही इजा झाली नाही असं सांगत होते. विजय वडिलांकडून ऐकलेला सारा वृत्तांत मन लावून सांगत होता आणि अजय शांतपणे ऐकून घेत होता. आई, आता तूच बाबांना ताकीद कर, असं पावसाचं डोंगरावर जायचं नाही म्हणून. अजयनं आपल्या मनातील भीती बोलून दाखवली. करतो बाबा, सांगून बघतो, बघूया ऐकत्यात काय. काय ऐकणार नाहीत? आज काय म्हणता काय झालं असतं म्हणजे? झालं ते झालं, आता उगीच अभद्र विचार करायला नको. मी पण त्यांना नक्की सांगते, वाटल्यास तुम्ही दोघंही बोला, तुमचा बाबा आपल्या सर्वांचं नक्की ऐकील. आपल्या आईचं हे आशादायक बोलणं ऐकून अजयला आणि विजयला दोघांनाही खूप बरं वाटलं. आता बाबांनी मस्तपैकी हॉटेल सांभाळावं, वाटल्यास आराम करावा, पण असं पावसा पाण्याचं इतस्तता भटकून आमचा जीव टांगणीला लावू नये, अशीच त्याने हात जोडून देवाकडे प्रार्थना केली. रात्री बारा वाजता तुका घरी आला. रस्त्यावर कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज येत होता. काही कुत्री मोठमोठ्यानं रडत होती. एक कुत्रं भुंकलं की लागलीच दुसरी त्याला साथ देत होती. चमारी, आज असणे रडायला काय झालं असेल, असं मनाशीच बडबडत त्यानं रस्त्यावरचा दगड उचलला आणि गल्लीतनं कुत्र्यांना पिटाळून लावलं. तुकाच्या आवाजानं शांतानं दार उघडलं. का ग, आज अजून जागीच आहेस काय? काय झालं, झोप येत नाही? अव तसं नव्ह, तुम्ही आल्याच्या सासुंदानं मी जागी झाली. असं होई, बरं मी धाब्यावरच जरा खाऊन आलोय, त्यामुळं आता काय जेवणार नाही.
बरं, अहो पण आधी जरा फोन करून सांगायचं, म्हणजे अन्न मात्र झालं नसतं. असू दे, वेळ झालता आणि पावसामुळं गिराईक पण नव्हतं. तवा तिथलं अन्न वाया जाऊ नये म्हणून नाना, सरू, मी आणि नानाच्या पाहुण्याचं पोरगं आणलंय कामाला. चौघांनी मिळून जेवण केलं. बरं झालं, असू दे, माझी काय हरकत नाही. पण माझं एक सांगणं आहे, इथून पुढं असं डोंगर वाटा हुडकत गाडीवरनं फिरायचं नाही. पोरांनी मला तुम्हाला सांगाय सांगितलंय. वय, आता नाही जायचं. आज प्रत्यक्ष मरणच मी अंगावर धावून येताना बघितलंय, <laughs> तवा आता नाही जाणार. नवऱ्याचं समंजसपणाचं बोलणं ऐकून शांताला बरं वाटलं. तिनं दरवाजा बंद केला. बाहेर पावसाची रिपरिप सुरूच होती. कौलारावर पडणाऱ्या पाण्याच्या आवाजाच्या संगतीत त्याला झोप कधी लागली हे कळलंच नाही. रोजचा दिवस नवा असतो. उगवणाऱ्या सूर्याचा हाच खरा दुवा असतो. आपण जिवंत आहोत अशी साक्ष देत माणसाचा दिवस सुरू होतो. दररोजचे तेच ते काम, ती शेती, तो गोठा आणि ते हॉटेल या राम रगाड्यात अडकलेल्या तुकाच्या मनात यावर्षी गणेश उत्सव पाहण्यासाठी मुंबईला जाण्याचे घोळत होते. तसे ते त्याने पत्नी शांताला सांगितलं. अगं, यावर्षी मी गणपती पाहायला पुण्याला आणि मुंबईला जायचं म्हणतोय. जावा की, कोण नको म्हटलंय तुम्हाला? तसं नव्ह, पण आपण एका घरात राहतोय, एकमेकांच्या कानावर घालायला नको का? तुमचं बरोबर आहे, तुम्ही जावा, आमची काय बी हरकत नाही. खरं नव्ह? अगदी मनापासून बोलतीयास? वयच की, पोरं आता मोठी झाल्यात, कशाची काळजी नाही. बरं, मी काय म्हणतोय, अजय आणि विजयच्या पण कानावर घातलेलं बरं. मी सांगतो त्यांना, तुम्ही काय बी काळजी करू नका. मला कसली आली या काळजी, तू एवढी खंबीर असताना. अहो, अजय विजयनं शेतातली कामं उरकून घेतली, राहिला प्रश्न गोठ्याचा. तिथंही मत्तीला गडी माणसं आहे ती. सकाळी धारापाणी उरकलं की एकजण जाईल हॉटेलवर. तुमच्यामुळं मी अगदी नित्रास आहे बघ. बायकोचं बोलणं ऐकून त्याला हायसं वाटलं. दहावी पास असणारी शांता घरचं सगळं काम पुढाकार घेऊन करायची. तुकाच्या खांद्याला खांदा लावून त्याला साथ द्यायची. बघता बघस्तोवर दोघांनी दोनाची चार एकर शेती आपल्या मनगटाच्या जोरावर केली होती. राब राब राबत होती आणि आता तर पोरं हाताखाली आली होती. अजय बी कॉम तर विजय बी ए करीत होता. घरच्या कामाची जबाबदारी असल्यानं दोघांनीही मुक्त विद्यापीठाच्या अभ्यास केंद्रात प्रवेश घेतला होता.
त्यामुळं त्यांचं शिक्षण आणि शेतीबरोबर पशुपालनाचा व्यवसाय जोरात सुरू होता. इकडं शेखरच्या पाठिंब्यानं तुकाचं हॉटेल जोरात सुरू होतं. घरात सगळी आबादी आबाद होती. आवरा आवर करून तुकानं हॉटेल गाठलं. दररोज सकाळी आठला तर त्याला हॉटेल सुरू करावं लागायचं. पेट्रोल पंपावर रात्री मुक्कामाला असणारी लांब पल्ल्याची वाहनं त्याचे चालक वाहक हमखास नाश्त्यासाठी यायचे. तसेच हॉटेल मोक्याच्या ठिकाणी असल्यामुळं ज्योतिबाला जाणारे भाविकही थांबायचे. तर दूरच्या प्रवासाला निघाले लोक ही वाट वाकडी करून पोटपूजेसाठी यायचे. त्यामुळं ही वेळ पाळणं त्याच्या अंगवळणी पडलं होतं. हॉटेलमध्ये आल्यावर त्यानं देवपूजेचे सोपस्कार आटोपले आणि काउंटरवर बसला. नेहमीप्रमाणे गिरायकांची वर्दळ सुरू झाली. पण तुकाच्या मनात मात्र सकाळी बायकोला सांगितलेला विषय पुन्हा पुन्हा डोकं वर काढू लागला. बघूया, अजून ऑगस्ट संपायचा आहे, अजून गणेश उत्सवाला महिना दीड महिना अवकाश आहे, करूया जोडणा म्हणून त्यानं त्या विषयाला बगल दिली आणि परत आपल्या कामात गढून गेला. दुपारचं बारा एक वाजला असतील. शांता डबा घेऊन आली. जेवा जावा, मी थांबते थोडा वेळ काउंटरवर. ठीक आहे म्हणत गल्ल्याची सूत्र तिच्याकडे देऊन त्यानं डबा रिकामा केला. बरं काय ठरवलं सा? कशाचं? कशाचं म्हणजे सकाळी काय म्हणत होता ते होय? अगं जाणार आहे मी पुण्या मुंबईला, अजून दीड महिना आहे गणपती उत्सवाला. तसं नव्ह, एकटं जाऊ नका, कुणाला तरी मित्रमंडळींना बरोबर घेऊन जावा, तेवढी सोबत होईल. होय ते तर करणारच आहे मी. संजया, बज्या, पिंट्या आणि एक दोघे जण येतो म्हणाले तर गाडी करूनच जाणार आहे. हा, असं केलं तर बरं होईल बघा. गाडी भाड्याचं चार पैसे जास्त जातील, पण तुम्हाला हवं तसं फिरता येईल, हवं तिथं थांबता येईल. थांब, तू म्हणतीयास तर लागलीच कॅलेंडर बघतो. त्यानं नाना पोकलेला हाक मारली. नाना, त्या समोरचं भिंतीवरचं कॅलेंडर आण र. नानानं हातातलं काम बाजूला ठेवून तुकाला कॅलेंडर नेऊन दिलं. कॅलेंडरचं ऑगस्टचं पान तुकानं निरखून पाहिलं. श्रावण सुरू होऊन पंधरा दिवस झाले होते. महिन्याच्या अखेरीला रक्षाबंधन होतं, तर सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात एकोणीस तारखेला गणेशोत्सव होता.
अजून पगळ दिवस शिल्लक आहे ती, तेव्हा काय काळजी नाही. चांगलं नियोजन करतो आणि येतो जाऊन. अहो, तुम्ही गणपती उत्सव बघायला पुण्याला जायचं ठरवताय आणि रक्षाबंधनाला बहिणीकडे जायचं हे लक्षात आहे काय? शांतानं खोचकपणे विचारलं. होय, बरी आठवण केलीस. माग दोन वर्षे कोरोनामुळं कुठं जाता आलं नाही. मग औंदा तरी जावा, नाहीतर तुमचं काय खरं नाही. बरं बाई, जातो म्हणून तुकानं कॅलेंडरची पानं चाळली. रक्षाबंधनाचा सण महिना अखेरीस आदल्या दिवशी म्हणजे तीस तारखेला होता. काय हरकत नाही, वाटल्यास औंदा पुष्पाकडं आदल्या दिवशी मुक्कामाला जाऊ, तेवढंच तिला बी बरं वाटेल. तुकानं तसं शांताला सांगितलंही. हे बघ शांता, तुझ्या सवडीनं गावातल्या कापड दुकानातनं तुझ्या पसंतीनं छानपैकी साडी आण. अजून पंधरा दिवस अवकाश आहे, पण यंदा टाळाटाळ करायची नाही हा. तुकाची बहीण पुष्पा निपाणीच्या पुढं कर्नाटकातील शिवणी गावात दिली होती. तिच्या लग्नाला पंधरा वर्षांहून अधिक काळ लोटला होता. पण लग्नानंतर एकही वर्ष तुकानं रक्षाबंधन आणि भाऊबीज चुकवली नव्हती. पण गेल्या दोन वर्षात कोरोनानं हाहाकार उडवला आणि सगळं जनजीवनच ठप्प झालं. त्यामुळं त्याला तिच्याकडे जाता आलं नव्हतं. पण दोघातली माया अजिबात आटली नव्हती. आठवड्यातनं दोन तीन वेळा तरी त्याचं फोनवरून बोलणं व्हायचं. एकमेकांची ख्याली खुशाली विचारली जायची. इकडच्या तिकडच्या गप्पा व्हायच्या. फोन संपर्क असल्यामुळं लांब असूनही तिला कधीच तुकानं एकटेपणा जाणवून दिला नाही. भावावरील प्रेम आणि माहेरच्या माणसांविषयीचा आपलेपणा तिनंही जपला होता. तीही आपल्या माहेरी अधेमध्ये यायची. चांगली दोन चार दिवस राहायची. गावातल्या ग्रामदेवतेपुढं नतमस्तक व्हायची. बाप जाद्याची जमीन पायाखाली घालून सगळं शेत शिवार फिरून यायची आणि मग आनंदानं आणि प्रेमानं तुकाचा निरोप घ्यायची. तुकानंही तिला कधी काही कमी पडू दिलं नाही. तिचा मागेल तो हट्ट पुरवला. तिच्या अडीअडचणीला तो डोंगरासारखा तिच्या मागं उभा राहिला. तिच्या प्रत्येक सुखदुःखाच्या प्रसंगात धावून आला. त्यामुळं बहीण भावाचा अतूट नातं अभेद्य आणि अभंग होतं. काय नाही, थांब शांता, मी पुष्पीला फोन लावतो म्हणून तुकानं फोन घेतला आणि नंबर डायल केला. रिंग तर होती या, पण पुष्पी फोन का उचलत नसेल? अहो परत करून बघा, कामात असेल. तुकानं पुन्हा फोन लावला. रिंग व्हायची आणि फोन बंद व्हायचा. असं चार पाच वेळा झालं. मग मात्र तुकाला खात्री पटली की एकतर फोन तिच्याजवळ नसेल किंवा सायलंट मोडवर असेल.
बरं असू दे, माझे मिस कॉल आता तिच्या फोनवर पडले असतील. जेव्हा फोन ती बघल तेव्हा मला नक्की फोन करील. बरं, बराच वेळ झालाय, मी जाऊ का घरला? जा, मी येतो बारापर्यंत. तोपर्यंत पुष्पाचा फोन आलाच तर तिला आदल्या दिवशीच येणार आहे म्हणून सांगतो. हो, तसंच करा, तेवढंच बरं वाटेल तिला. तोपर्यंत गावात जाणारी वडापची रिक्षा हॉटेलसमोरून जाताना तुकाला दिसली. तसा तो मोठ्यानं ओरडला, अरे ये काका, थांब थांब, माझी मंडळी येणार आहे. तुकाचा कर्कश करडा आवाज ऐकताच रिक्षावाल्या काकानं करकचून ब्रेक मारला आणि रिक्षा थांबवली. तशी लगबगीनं आपली पिशवी उचलून शांता रिक्षाकडे धावली आणि बघता बघता रिक्षा दिसेनाशी झाली. रात्रीचे आठ वाजले असावेत. हॉटेलमध्ये गिरायकांची वर्दळ होती. गर्दीमुळे तुकाचं फोनकडे लक्ष गेलं नाही. गिरायकांना त्याच्या ऑर्डरप्रमाणे जेवण मिळतंय का नाही याकडे तो बारकाईनं लक्ष देत होता. तर नाना पोखलेनं गिरायकाला दिलेल्या बिल पावतीप्रमाणे पैसे जमा करून घेत होता. ड्रॉवरमध्ये काहीतरी घुमत असल्याचा भास त्याला झाला म्हणून त्यानं ड्रॉवर उघडला. पाहतो तो काय, पुष्पाचं पाच सात फोन येऊन गेलं होतं. लागलीच त्यानं तिला फोन लावला. रिंग होताच पलीकडून आवाज आला,
अरे बोल की दादा, का फोन केलतास?
काय नाही ग, रक्षाबंधनला मी आदल्या दिवशीच मुक्कामाला येणार आहे.
ये की मग, तुला कोणी अडवलंय?
अगं तसं नव्ह, दोन वर्षे झाली कोरोनामुळं येता आलं नाही, त्यात आता हॉटेल धंद्यामुळं बाहेर पडता येत नाही, म्हणून एक दोन दिवसाची जुळणा करून मुद्दामच मी आदल्या दिवशीच मुक्कामाला यायचं म्हणतोय.
आनंदच हाय. एक काय चांगलं चार पाच दिवस ये, मला काय बी अडचण नाही.
बरं पुष्पे, तुला काय आणू?
आण काय पण, माझा काय हट्ट नाही. तू दोन वर्षानंतर येतोयस हेच मला लय आनंद आहे.
बरं असू दे, तू काय सांगायची नाहीस, बघतो माझं मी.
काय हरकत नाही दादा, पण येताना वहिनीला बी घेऊन ये, तेवढंच तिला बी बरं वाटल.
आणतो की, मला काय एकटं यायचं ते तिला घेऊन यायचं. अगं पण तिचा भाऊ पण येईल, हं? मग कसं करायचं?
बघ विचारून आणि तुझं तू ठरव बाबा.
बराच वेळ दोघांच्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. बरं पुष्पे, मी फोन बंद करतो.
असं म्हणून त्यानं फोन बंद केला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.